आम्ही गडहिंग्लजकर तर्फे वर्धमान महावीर यांना अभिवादन. अहिंसा आणि शांततेचा संदेश देणाऱ्या महापुरुषाला सामूहिक आदरांजली. सर्वधर्मीय सलोख्याचा संदेश देत सामाजिक बांधिलकीची जपणूक.
गडहिंग्लज येथील आम्ही गडहिंग्लजकर या उपक्रमांतर्गत विविध सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक संघटनांच्या प्रतिनिधींनी एकत्र येत जैन धर्माचे चोवीसावे तीर्थकर वर्धमान महावीर यांना अभिवादन केले. अहिंसा आणि शांततेचा संदेश देणाऱ्या महापुरुषाच्या जयंतीनिमित्त पिराजी पेठेतील जैन मंदिरात उपस्थित राहून अभिवादन करण्यात आले. आम्ही गडहिंग्लजकर ही संकल्पना सर्व धर्मीयांच्या सहभागातून सामाजिक सलोखा आणि धर्मनिरपेक्षतेचा संदेश देण्याचे कार्य सातत्याने करत असते. यंदाही वर्धमान महावीर यांच्या जयंतीचे औचित्य साधून एकत्र येत आदरांजली अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमाला doctor M S Belgundri, Ramzan Attar, Basavaraj Ajari, Satappa Kamble, Siddharth Banne, Rafiq Patel, doctor Dnyanraja Chighalikar, Ganpatrao Patole, Prakash Kamble, Yuvraj Barge, Shivajirao Ghodge, Ashfaq Makandar, Suresh Tharkar, Chandrakant Gujar, प्राध्यापक काशीनाथ तनंगे, योगेश शहा आणि जैन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.